थोडा पाऊस, थोडं ऊन, थोडा पाऊस, थोडं ऊन. हा श्रावण महिना हा असाच. श्रावण महिन्याची मजाच वेगळी आणि श्रावण महिन्यातलं वातावरणच वेगळं. बघा किती छान वाटतं आज. थोडासा सूर्य डोकावत होता आणि मस्त वाटत होतं. थोडंसं वातावरण एकदम छान वाटत होतं. पाऊस नव्हता, पाऊस थांबला होता आणि थोडं ऊन होतं सकाळी सकाळी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. मी अंकिता, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस उत्तमाचा जावो हीच श्री सद्गुरुचरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार आणि शनिवार रविवार मोर मला थोडंसं रिलॅक्स वाटत असतं, कारण सकाळी टिफिन वगैरे टिफिनची गडबड नसते आणि थोडं लेट उठलं तरी चालतं. पण मिस्टर जाणार होते ट्रिपला, तर शुक्रवारी हां गुरुवारी शुक्रवारीच मला समजले की बाबा आपल्याला शनिवार रविवारी काय सुटका नाही आहे. सो ते जाणार होते ट्रिपला. मग दुपारी जेवूनच निघणार होते, बारा बाराला निघणार होते, बारा साडेबारापर्यंत. मग उठलो तर आम्ही लेटच. मग आता परत नाश्ता काय करायचा आणि नाश्ता करून तो खायचा कधी आणि मग जेवण कधी बनवायचं आणि जेवायचं कधी. तर म्हटलं नाश्ता वगैरे काय करायला नको, चहासोबत काहीतरी आपलं बिस्किट वगैरे खाता येईल. आणि मग चहा बिस्किट घेतलं आणि मग डायरेक्ट मी जेवणालाच लागली, कारण ते जाणार होते बाराला आणि मग बारापर्यंत जे जेवण वगैरे आवरून त्यांना ते निघणार होते. सो म्हटलं आधी जेवणच बनवूया आणि मग बाकीची उरलेली सगळी कामं करूयात. तर आता पटपट काय सगळं करायचं म्हटल्यावर मग आपण जरा डोकं चालवतोच, म्हटलं Shortcut काहीतरी करूया. मग भाजी वगैरे, भाजी आणि डाळ सेपरेट बनवण्याऐवजी म्हटलं आपलं काहीतरी मिक्स बनवू, म्हणजे भाजी पण होईल आणि डाळ आमटी पण होईल, भातासोबत पण होईल. तर म्हणून मग मी कुकरला मसूर आणि भात लावून घेतला आणि कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत, कुकर होईपर्यंत म्हटलं आम भाजीची आमटीची तयारी करून घेऊया. कांदा टोमॅटो कापून वगैरे सगळं हे करून ठेवूया. तर त्या ह्यानंच मी सगळं करत होते आणि कांदा वगैरे सगळं चिरून लसूण वगैरे सोलून घेतलं. सगळी ती तयारी होईपर्यंत म्हणजे फोडणीची तयारी होईपर्यंत माझा कुकर झाला. तर शनिवार रविवारी मला थोडं म्हणजे बऱ्यापैकी रिलॅक्स वाटत असतं, कारण मिस्टर पण घरी असतात आणि भावाचं मेन भावाचं मला थोडं कमी करायला लागतं. म्हणजे काय तर त्याची आंघोळ वगैरे किंवा त्याला खायला घालणं हे बऱ्यापैकी ते करतात. सो मला थोडंसं रिलॅक्स वाटतं आणि स्वतःसाठी थोडा टाईम भेटतो किंवा बाकीची उरलेली एक्स्ट्राची जी काही कामं असतील तर ती त्या वेळेत मी करून घेते, असं होतं. नाहीतर रोज कसं मंडे टू फ्रायडे मला कंपल्सरी सगळं म्हणजे घरातलं करून परत मग त्याचं बघणे हे कंपल्सरी ठरलेलंच असतं. म्हणून मला शुक्रवारी थोडंसं छान वाटत असते की बाबा उद्या सॅटर्डे संडे आपल्याला थोडंसं रिलॅक्स असं वाटत असते. पण त्यांचा अचानक ट्रिप ठरली आणि मग ते जाणार होते शनिवारी, म्हणजे हां दुपारी, शनिवारी दुपारी जाणार होते आणि रविवारी मोस्ट ऑफ त्यांचं हां संध्याकाळी वगैरे चेकआउट होतं. मग अशा प्रकारे सगळं प्लॅनिंग होतं, म्हणून म्हटलं आता उठून आधी जेवणालाच लागूया. तर इथे बघा कुकर झा कुकर झालाच माझा होता, मग तोपर्यंत भाकरीचं पीठ मळायला घेतलं आणि परत मी आता संध्याकाळी मी एकटीच हो होते जेवणासाठी, ते काय नव्हतेच, म्हणून मग म्हटलं संध्याकाळची पण आपली एक एक्स्ट्राची भाकरी करून ठेवूया, कारण संध्याकाळी ट्युशन असते आणि ट्युशन असली की मग प ट्युशन झाल्यानंतर मग परत जेवण कधी बनवायचा हा प्रश्न असतो मला. सो म्हटलं आपली एक भाकरी एक्स्ट्राची का असेना करून ठेवायची, म्हणून मग मी कुकर पण उतरवला आणि मग भाकरी करायला घेतल्या. सो अशा प्रकारे हा ही सगळी अशी कामं आवरत होते आणि सोबत मग भावाची आंघोळ वगैरे हे सगळं त्याचे बाबाच करत होते. सो ते मला एक काम नव्हतं की बाबा हां चला जेवण करायचं आहे ना, तर मग ते उरलेली बाकीची कामं ते करत असतात. सो तेवढं थोडंसं मला रिलॅक्स वाटतं ते घरी असले की. तर मला ना भाकरी करायला कंटाळा येत नाही, पण चपाती करायला मला खूप कंटाळा येतो. म्हणजे चपाती करायच्या म्हणून विचार केला तरी मला असं नको वाटतं आहे, पण भाकरी असल्या की म्हणजे पटपट पटपट होऊन जातात. कारण भाकरीचं कसं पटकन पीठ मळलं आणि लगेच आपल्या भाकरी थापली आणि भाजली, झालं काम. पण तसं चपातीचं नाही, चपातीचं आधी पीठ मळून ठेवा, मग थोडंसं थोडा वेळ ठेवा, मग परत मळा आणि लाटताना पण किती काय काय करतो आपण, मग ती <clears throat> घडी करा, तेल लावा, घडी करा आणि मग ती त्रिकोणाची गोल करा, हे सगळं, आणि मग परत भाजा. आणि भाजल्या पण लव भा लवकर भाजत पण नाही चपाती, व्यवस्थित भाजल्या पण पाहिजेत. सो त्याच्यात खूप वेळ जातो असं मला वाटतं आहे. आणि भाकरी कशी, एक भाकरी खाल्ली की आपलं पोट भरतं, पण चपाती एक चपाती खाल्ली की मोस्ट ऑफ पोट भरलं जात नाही, म्हणजे एक खायला लागते किंवा दीड लागते. सो त्या कॅल्क्युलेशननी बघितलं तर दोन भाकरी करतो तिथं आपल्याला चार ते पाच चपाती कराव्या लागतात. आणि मला टिफिनला पण तसंच होतं, मग भाकरी जरी मी अडीच भाकरी देते टिफिनला, पण चपाती जर द्यायच्या असल्या तर ती साडेतीन चार चपाती मला टिफिनला द्यायला लागतात, असं होतं. प्लस आणि चपाती केलं म्हणलं की चहासोबत पण चपाती खायला लागतात. सो त्या एक दोन ते तीन पकडायच्या, अशा करून मला नऊ ते दहा चपाती सकाळी बनवायला लागतात आणि मग त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो चपाती बनवायला. आणि ज्या दिवशी मी भाकरी देणार असते टिफिनला त्यावेळेला मग निवांत मग थोडंसं मी असा विचार करून ठेवलेला असतो ना की बाबा उद्या भाकरी करायची आहेत किंवा उद्या चपाती करायची आहेत. मग ज्या दिवशी मला भाकरी करायची आहेत त्या दिवशी मी एक पाच दहा मिनटं थोडंसं लेट उठले तरी चालतं, कारण पटकन होऊन जातं.
तर तुम्हाला पण असंच होतं का, म्हणजे तुमच्या बाबतीत पण असंच घडतं आहे का? नक्की मला कमेंट करून सांगा. पण चपाती मला चहासोबत खायला खूप आवडते, पण मला बनवताना इतका कंटाळा येतो ना. कंटाळा म्हणजे काय तर खूप वेळ जातो त्याच्यामध्ये, म्हणून मला नको वाटतं आहे, बाकी काही नाही. सो सगळं असं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. तर भाकरी बघा कशी टम्म फुगले. आणि मेन भाकरीचं हे आहे की छान आपल्याला जे काम चांगलं जमतं ना ते काम आपलं म्हणजे छान वाटतं करायला. सो मला भाकरी अशा त्या फुगलेल्या किंवा छान असं बघितलं फुगताना वगैरे बघितलं की जेवण केल्यासारखं वाटते किंवा काहीतरी बाबा हा आपण चांगलं बनवतो आहे असं फील होतं आहे. सो मला भाकरी मोस्ट ऑफ आवडतात. आणि चपातीचं कसं होतं, कधी कधी आपलं फसतं बाबा, कधी कधी फुगत नाहीत किंवा कधी कधी फुगतात. म्हणजे ज्या दिवशी चपाती चांगली फुगते त्या दिवशी मला एकदम छान वाटतं असं. तर असं सगळं आहे. तर बघा भाकरी पण झाल्या माझ्या. आणि म्हटलं कुकर तोपर्यंत थंड झाला होता आणि मसूर काढून घेतली त्याच्यातली. म्हटलं रसा भाजी त्यालाच करायची, म्हणजे भाकरीसोबत पण होईल आणि भातासोबत पण होईल, अख्खा मसूर करायचा. तोपर्यंत भावाच्या बाबांनी त्याला आंघोळ वगैरे घालून त्याचं आवरलं होतं आणि आता त्याला खायला काहीतरी करायचं म्हणून मग म्हटलं तर भाकरी झाले तर तीच भाकरी मिक्सरला लावून बारीक करून देता येईल हा विचार करून मग मी दुसरं काय त्याला त्याच्यासाठी बनवलं नाही. आणि चपाती केली तरी पण मी एक छोटी चपाती त्याच्यासाठी बनवते, मग त्याला तेल लावत नाही, मग तूप लावून भाजते आणि मग नंतर छान बारीक मिक्सरला करून मग दूध वगैरे टाकून त्याला दिलं की तो खातो. तर त्याची खाण्याची अशी काही तक्रार नाही आहे म्हणा, पण कधी कधी म्हणजे भूक व्यवस्थित नसली तर थोडंसं म्हणजे टंगळमंगळ करतो खायला. तर इथे बघा मसूरला फोडणी देऊन झाली होती आणि थोडंसं पाणी टाकून मग मी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जास्त पातळ पण नाही बनवलं आणि जास्त घट्ट पण नाही बनवलं, म्हणजे जेणेकरून आपल्याला भातासोबत पण होईल आणि भाकरीसोबत पण होईल. तर अख्खा मसूरची ही जी ग्रेव्ही आहे ही Shortcut म्हणून आपल्याला बरं पडते कधीतरी करायला, की बाबा पटकन जेवण बनवायचं आहे किंवा भाजीला काय नाही आहे तर त्यावेळेला हे असं करू शकतो आहे. आणि कोथिंबीर का कट करताना ना ती कात्री मला थोडीशी लागली बोटाला, तर हे असं काहीतरी होत असतंच म्हणा. तर मग फोडणी टाकून झाल्यावर मग ओटा पण मी साफ करून घेतला तिथल्या तिथंच थोडासा आणि भात वगैरे बाजूला काढून ठेवला. आणि भावाचं आवरलेलं म्हणून मग त्याच्यासाठी भाकरी तुकडे करून मग मी ते मिक्सरला लावून घेतले. नुसतं तूप टाकून आधी त्याला चारवायला बघितलं पण तो काही खात नव्हता, म्हणून मग थोडंसं दूध वगैरे टाकलं त्याच्यात आणि मग त्याला खायला घातलं. तर आता बघा मी त्याला चारवते.
नको.
तो म्हणजे अजिबातच असा पटकन खात नाही, खूप असा खेळ कर हे कर ते कर करत चालू असतं त्याचं.
पडशील.
तर इथे बघू शकताय तुम्ही दंगामस्ती मजामस्ती करत त्याचं चालू असतंय. म्हणजे त्याला भरवायचं म्हणजे एक अर्धा पाऊण तास तरी जातोच.
ते कोण आहे बघ.
आणि प्लस आणि अजून आमचं जेवायचं होतं, मग म्हटलं आधी त्याला खायला घालूया आणि मग आपण जेवूया.
ते काय आहे ते? काय आहे ते? काय आहे ते? आ करा आ.
नको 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 तुला नको. कोण आहे तिथं? कोण आहे ते? विठ्ठल विठ्ठल करा जरा. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि इथे इथं बसले मोरा करा. इथे इथं बसले मोरा. टिश्या टिश्या टिश्या. पप्पी घे माझी पप्पी. पप्पी माझी गुंडी. आम नम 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 नम. कावली इकडे. आणि घास खा लवकर पटपट. त्याला खायला घालून मग आम्ही जेवायला घेतलं. ह्यांचं पण सगळं आवरलं होतं म्हणून म्हटलं आधी जेवून घेऊया. तर आता इथे बघा ट्रिपला जायची फुल एकदम तयारी झालेली आहे, एकदम जोशमध्ये आहेत साहेब. आणि म्हणजे जेवण वगैरे झालं आहे आमचं, आता ते निघालेत. सो अजून बाकीची उरलेली पण कामं करायची आहेत. तर म्हटलं आता व्हिडिओ एंड करूया आणि बाकी दुपारनंतर म्हणजे नंतर काही शूट करता आलं तर करीनच. तोपर्यंत आता इथेच थांबते आणि उद्या पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि टेक केअर. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय आणि टेक केअर. बाय करा बाय.